बहुजन काम यानंतर कामगार शक्ती संघटनेचे सिडको हडकोचे अध्यक्ष श्यामाभाऊ शिरसाट यांनी सुद्धा आज बहुजन कामगार शक्ती महासंघामध्ये प्रवेश घेत आहे.
हे प्रवेश केला
त्यांचं सुद्धा अध्यक्ष पठारे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
किती
यानंतर कामगार शक्ती संघटनेचे विजय भाऊ गायकवाड हे सुद्धा बहुजन कामगार शक्ती महासंघामध्ये प्रवेश करत आहे. त्यांचं सुद्धा लाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करत आहे. या इकडे. संघटनेचे बाबासाहेब खरात हे सुद्धा बहुजन कामगार शक्ती महासंघात प्रवेश करत आहे.
रितेश चावरिया,
त्यांचं सुद्धा स्वागत बहुजन कामगार शक्ती महासंघाचे पदाधिकारी हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
रितेश चावरिया, सनीराव भाई रावत.
यानंतर आपले प्रितेश चावरिया तसेच सनीभाऊ लावल इकडे बघा हे सुद्धा बहुजन कामगार शक्ती महासंघामध्ये प्रवेश करीत आहे.
हा, तिथं काय इथे ये, टापड्यामध्ये ये, टापड्यामध्ये
त्यांचं सुद्धा बहुजन कामगार शक्ती महासंघामध्ये त्यांचं स्वागत आहे.
औरंगपुरा रुपये टापडा हटाई आहे तिथं रेल्वे बाजार.
असे फोटो काढा सगळ्यांची.
हा,
हा भाऊ एक
रेल्वे बाजार.
लंबा
लंबा
चला फोटो फोटो निकालमध्ये स्वागत आहे.
काय
हा सगळे इकडे बघा, सगळे सगळे.
मला इकडे बघा सगळे.
अरे हे अरे काऊन काढले तुम्ही?
माईक चालू नाही का? माईक माईक द्या ना, एक घोषणा देतो ना.
अशोक मामा इकडे पहा.
हा.
नाही, पण तरी होऊ द्या ना.
आलेले
या भाऊ.
राहू दे, राहू दे आता ते.
अरे मस्त जाऊ ना.
हा मधुकरजी दिवसाने मधुकरजी म्हस्के यांनी सुद्धा बहुजन कामगार शक्ती महासंघामध्ये प्रवेश केलेला आहे.
हो, ये.
त्यांचं सुद्धा स्वागत आहे.
आज या ठिकाणी जे आपले आमच्या आपल्या संघटनेवर आमच्यावर विश्वास टाकून आज या बहुजन कामगार शक्ती महासंघामध्ये प्रवेश केला आहे, त्या सर्वांचे प्रथमतः मी आभार आभार व्यक्त करतो आणि यापुढे आपल्याला विनंती करतो की संघटना ही एका कोणाकडून चालत नाही, हे आपल्याला संघटित होऊन संघटना मोठी करणं गरजेचं आहे. त्यामुळं सर्वांनी सर्वांच्या मते आपण या पुढं पुढं संघटना कशी नाही आपल्याला पुढं वाटचाल करता येईल त्या त्या कार्य करावं आणि सगळ्यांना आजच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, धन्यवाद.
यानंतर नवीनच बहुजन कामगार शक्ती महासंघामध्ये प्रवेश करते असलेले आपले बाबासाहेब करात हे आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करतील.
सर्वप्रथम तर बहुजन कामगार शक्ती महासंघाचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ही आम्हाला एक सुवर्ण संधी दिली, ज्या माध्यमातून जे कर्मचाऱ्याची इथं जे आम्ही फक्त टेबलावर बसून चहाच्या कट्ट्यावर बसून फक्त चर्चा करत होतो, ते प्रत्यक्ष माध्यमातून किंवा भाऊच्या मार्गदर्शनामध्ये ते धुडगूस घालून ते सब जेवढे काही प्रयत्न आहे किंवा जेवढे काही प्रश्न आहे कर्मचाऱ्याच्या हिताचे, ते प्रश्न आम्ही मांडण्याचा आम्ही भाऊला आज इथं आश्वासित करतो. तसंच इथे एक मी मुद्दा व्यवस्थित उपस्थित करू इच्छितो की आजकाल एकत्र येणं ही एक सं सुरुवात आहे, एकत्र येणं ही सुरुवात आहे. त्याचं कारण असं आहे की आपण राज्यात बघतो, राज्यात एकत्र येऊन लोक कामं केली जातात, सगळ्यांच्या हिताचे प्रश्न सॉल्व्ह केली जातात. त्या माध्यमातून एकत्र येणं ही सुरुवात आहे. एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे. आणि आज तुम्ही आमच्या सर्वांचे स्वागत करून आपल्या भारतीय संस्कृतीचा एक पायगंडा परत एकदा इथं रोवला, त्याबद्दल मी आपले व त्याचे संस्थापक अध्यक्ष कैलास भाऊ, अशोकभाई उराळे यांच्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो व त्यांना सर्वांना आश्वासित करतो की तुमच्या शब्दाच्या तिथे किंवा तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जे आमचे जे काय म्हणताय थोडक्यात तरुण जे उसळतं रक्त आहे त्याचा आम्हाला एक नवीन क्रांती, एक नवीन दलित पॅन्थर सारखं महापालिकेत एक असं भूखंड वाजवायचं आहे, ज्याच्यामुळे कोणत्याही कर्मचाऱ्याचे पैशाचे प्रश्न असू द्या, कोणत्याही कर्मचाऱ्याच्या नोकरीचे प्रश्न असू द्या, हे तुमच्या माध्यमातून आपण ते त्याला सफल करूया.
घोषणा.
धन्यवाद.
बहुजन
संजू भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय बढ़ो.
संघटनेचे सचिव कैलास भाऊ जाधव तसेच उपस्थित सर्व प्रवेश झालेले पदाधिकारी आणि जमलेले संघटनेचे सर्व कामगार मित्रांनो, आज आम्ही बऱ्याच वर्षापासून आज मी वेगवेगळ्या संघटनेत वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करतो. बऱ्याचशा कर्मचाऱ्यांचे आज मा कॉर्पोरेशनमध्ये आपल्या महापालिकेमध्ये प्रश्न प्रलंबित आहेत. त्या प्रश्नाला आपण संजय भाऊच्या मार्गदर्शनाखाली, अशोक भाऊच्या मार्गदर्शनाखाली आज ते पुढे हे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार. वेतन दोन्ही प्रश्न प्रलंबित आहेत, कायमच नाही. तो गेल्या दोन हजार पंधरा पासून प्रलंबित होता, तो आपण या संघटनेच्या माध्यमातून त्यांना कायम करण्याचा प्रयत्न करू आणि शंभर टक्के त्यांना कायम करू.
संघाचा संस्थापक अध्यक्ष संजय रगडे आज या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ शिरसाट यांच्या उपस्थितीमध्ये आज भव्य कामगार मेळावा व सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. या निमित्ताने माननीय संजयभाऊ शिरसाट यांनी कामगाराचे सर्व प्रश्न सोडविण्याबाबत आम्हाला बहुजन कामगार शक्ती महासंघाला आश्वासन दिलेलं आहे आणि हा का कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे.
काय प्रश्न प्रश्न होते कामगारांचे जे
आमचे प्रश्न असे होते की सिडको हडकोतील कंत्राटी कामगार हे गेल्या दो शहाण्णवपासून सिडकोमध्ये काम करतात. या का कर्मचाऱ्याला कायम करावं यासाठी आम्ही शासन स्तरावर माननीय पालकमंत्री यांना निवेदन दिलेले आहे. त्यामुळं पालकमंत्री निर्णय घ्यावा अशी आम्ही विनंती केलेली आहे. तसेच सफाई कामगार सफाई कामगार यांना घरकुल घरकुल योजना देण्यात यावी. तसेच या शहरा या शहरामध्ये या महा महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये स्मशानजोगी म्हणून आपले कर्मचारी कंत्राटी कर्मचारी काय कार्यरत आहे आणि कायम कर्मचारी काय कार्यरत आहे. या ज्या अशा परिस्थिती या दोन हजार एकवीसमध्ये करोनामध्ये अशी परिस्थिती झाली होती की त्यांचे स्वतःचे नातेवाईक त्या प्रेतापाशी जात नव्हते. अशा परिस्थितीमध्ये आमचे या स्मशानजोगी त्या प्रेताची विल्हेवाट लावली, शहराला रोगमुक्त ठेवलं. त्या त्यामुळं त्यांना ज्या लाड समि लाड समितीपेक्षा घाणीचे काम अति जिकरीचं काम ते करतात, त्यामुळं त्यांनासुद्धा लाड समितीची शिफारसी लागू करावी म्हणून आम्ही सामाजिक न्याय विभागाकडे याची सा सामाजिक न्याय विभागाचे मंत्री माननीय शिरसाट साहेब यांच्याकडे मागणी मांडलेली आहे.
बहुजन कामगार शक्ती महासंघाचा विस्तार होत आहे होत आहे. आज बऱ्याच उमेश भाऊ मेहर सारख्यांनी पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला, तर काय भावना आहे याच्या पाठीमागे आणि किती लोक आज
यामध्ये आमचं आम्ही या गेल्या तीस तीस ते पस्तीस वर्षापासून या महानगरपालिकेत कामगार संघटना चालवतो आणि कामगार संघटना चालवतो आणि आम्ही जसे जसे या गोष्टी जे जे प्रश्न आम्ही हाताळले आणि काही आता नवीन आमचे आता सध्याची परिस्थिती पाहिली समजा आता म्हणता येणार नाही आम्हाला, परंतु आम्ही तरीला या वर्षी पन्नासव्या पन्नासव्या वर्षात मी पदार्पण केलं आहे. आता मला असं वाटतंय की भावी पिढीनं तरुणांनी पुढे यावं आणि संघटना ही वाढवावी अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो. म्हणून आज उमेश मेहरे, आपले सनीबाई लाहोट, श्यामा शिरसाट, पंडित दाभाडे यांनी सर्वांनी या संघटनेला वाढवण्यासाठी या संघटनेत प्रवेश केलेला आहे. मी त्यांचे सुद्धा आभार मानतो.
महापालिका कर्मचाऱ्यांना या निमित्ताने काय आवाहन करणार?
मी महानगरपालिके कर्मचाऱ्यांना या निमित्त खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी या या का हा कार्यक्रम यशस्वीरित्या पा पार पाडला आणि सगळं आपली ड्युटी ड्युटी करून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. आणि तुम्ही जर मेळावा बघितला असेल पूर्ण, तर या महानगरपालिकेत इतर कोणतीही संघटना अधिकृत संघटना नाही, फक्त बहुजन कामगार शक्ती महासंघ हिलाच मान्यता प्राप्त दिलेली आहे आणि तिची सदस्य संख्या ही एवढी मोठी असल्यामुळं यापुढं आता कोणतीही संघटना या ठिकाणी अस्तित्वात राहिली नाही. ही फक्त बहुजन कामगार शक्ती महासंघ हाच अस्तित्वात आहे आणि हा जोराने काम करील.
कामगार शक्ती महासंघाच्या वतीने सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री तसेच संभाजीनगरचे पालकमंत्री संजूभाऊ शिरसाट यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच आमच्या महानगरपालिकेचे प्रशासक आमचे आयुक्त जी श्रीकांत साहेब यांचा सुद्धा भव्य सत्कार करण्यात आला. या अनुषंगाने सन्माननीय पालकमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की जेवढे कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याकरता त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, आश्वासित केलेले आहे. आणि त्यानंतर आम्ही सर्व इतरत्र ज्या संघटनेतले पदाधिकारी होतो आम्ही या संघात एकत्र आलेलो आहोत आणि एकत्र येऊन पुढील वाटचालीस आम्ही मोठ्या मोठ्या संख्येने आम्ही संघटनेचा प्रचार आणि माध्यमातून लोकांची सेवा करण्याचा आम्हाला जे आज लाभ मिळेल आणि त्या आम्ही लोकांना याच्यामधून जितकं स सहकार्य करता येईल आणि त्यांचे प्रश्न सोडवता येईल यासाठी मी प्रयत्न करतो.